आद्या, तुझी भूमिका भरपूर चांगली होती. मला तुला लवकर बाहेर पडला चालल्या, तू खेळलास पॉइंट लागला असता.
आणि बक्षीस वितरण करण्यासाठी मी विनंती करेन, जाहीर करतो.
गजानन संघर्ष
भेटूया अशाच एका नवीन स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा भेटूया ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे थेट कबड्डीच्या मैदानातून. आणि तुम्ही मागचे ब्लॉग जर बघितले असेल तर तुम्हाला समजलं असेल की आपल्या स्पर्धा होत्या आणि आज स्पर्धेचा पहिलाच दिवस आहे, उद्घाटन सोहळा आहे. तर सगळी तयारी वगैरे आमची सगळी झालेली आहे, सगळी तयारी तुम्हाला दाखवतो. आणि अगदी थोड्या वेळामध्ये पंच आणि टीम वगैरे आल्या की लगेच आपण स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. तर तयारी बघा आम्ही कशी केली. तर म्हणजे हा बघा आमचं मैदान. आपण मॅटवर नाही, मैदानात लाल मातीत स्पर्धा भरवलेल्या आहेत. हा सगळा मैदान आहे, आखून वगैरे सगळा तयार झाला आहे. इकडे सगळे स्पॉन्सर आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्या स्पर्धेसाठी स्पॉन्सरशिप केले ते सगळे स्पॉन्सर आहेत. आपल्या ट्रॉफीज एक स्पॉन्सर केले अथर्वनी, एक केलं नाही आर्यननी. आपलेच घरचे स्पॉन्सर आहेत सगळे. या सगळ्या ट्रॉफीज आहेत.
शिवरायांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या भूमीला वंदन करण्यासाठी महाराष्ट्राच्या दरीकोरीतून एकाच आवाज निघेल. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजाधिराज योगीराज परब्रह्म शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद.
त्यानंतर मी आजचा यजमान संघ श्री आई गाणेकरीना kabaddi संघ चंद्रनगर या ठिकाणी दोन्ही संघ दाखल होत आहेत. या दोन्ही संघाचं मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत आणि जोरदार टाळ्या वाजवत या दोन्ही संघाचं आपण स्वागत करायचंय. अगदी या वेळेमध्ये दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित झालेत. दोन्ही संघांनी कृपया लाईनअप करून घ्या.
सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पा आणि घाणेकरी माते की. त्याचप्रमाणे त्यानंतर दापोली तालुका kabaddi असोसिएशनचे मान्यताप्राप्त पंच पॅनल, त्यांची देखील आपण ओळख परेड करणार आहोत. मान्यवरांना विनंती करेन आपण पंचांसमवेत. आणि त्यानंतर आजच्या स्पर्धेतला यजमान संघ आई घाणेकरी kabaddi संघ चंद्रनगर यांची देखील ओळख परेड केली जाईल. आज पहिला सामना यंदाच्या पर्वातील खेळताना पाहायला मिळेल आणि त्यांच्या किट्स टी शर्ट जे परिधान केले त्याचं देखील उद्घाटन या स्पर्धेमध्ये होत आहे. आणि त्यानंतर आजच्या या पहिल्या सामन्याची नाणेफेक आणि नाणेफेक करण्यासाठी मी विनंती करेन श्री विलास शिगवण, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी शिवसाई वणंद, एका बाजूला शिवसाई वणंद बलाढ्य संघ आहे, दुसऱ्या बाजूला यंदाच्या हंगामामध्ये पहिला सामना खेळमध्ये आपण पाहिलं तर अगदी शेवटच्या 5 सेकंदापर्यंत प्रयत्न करत होता, पण या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा अपयश पदरी पडले. रिकाम्या हाताने सुरक्षितरित्या आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला. प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई असेल, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी सार्थक शिगवण. यजमान संघाचा हा खेळाडू या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई होते. आणि या ठिकाणी
आद्या, तुझी भूमिका भरपूर चांगली होती. मला झाला लवकर बाहेर पडला चालल्या. तू खेळलास पॉइंट लागला असता. तुला काय वाटतोय, आपला संघ परत हरलाय, जिंकलेली match हरलाय, तुला काय वाटतोय? मनोगत आर्यन, मनोगत व्यक्त कर प्लीज. आपला संघ जिंकता जिंकता परत हरला, तुला काय वाटतंय? जिंकण्याची संधी होती, थोड्याशा चुका घडल्या, नाहीतर आज सेमीफायनलची फेरी आपल्या संघानं गाठली असती. अथर्व, आजचा दिवस इथे संपतोय. आता जाऊन मस्तपैकी जेवायचा आणि उद्या परत या स्पर्धेला चालू सुरुवात होईल.
नाही नाही, चांगलं चांगलं झालं, चांगलं.
एक, दोन, तीन, तीन.
बंटी मुलुक, जरासं काहीतरी आम्हाला सांगताय.
बाळू, बाळू, बाळू. बाळू कुठे, बाळू?
बंटी, बंटी बद्दल काहीतरी सांगा. आर्यन मामाशनी खेळवला ना काय?
सार्थकला ना तू थोडी इकडे पाठवत होता.
तर मंडळी, आपला व्हिडिओ आजचा कंटिन्यू होतोय, कालचा दिवसाचा व्हिडिओ आणि आजचा ब्लॉग हा कंटिन्यू आपण टाकतोय, कारण काल आपल्याला जास्त काही शूट करायला भेटलं नाही आणि सगळी घाई गडबड, सगळे मान्यवर वगैरे येतात, मग त्यांचं सगळं सन्मान वगैरे करणं, परत त्या समालोचन आणि सगळे आयोजन आपण सगळं बघतोय. आपली आपली स्पर्धा आहे, त्यामुळे जास्त काही शूट करायला भेटत नाही. आणि आज देखील काय काय शूट करायला भेटतंय ते बघूया आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि मॅचेस काय काय मी अपलोड करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्या देखील बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतंय ते मला नक्की कमेंट करून सांगा.
खेळाडू पाहायला मिळाला, परंतु आज मात्र पुन्हा एकदा या चंदनगर गावामध्ये आपला खेळ सादर करण्यासाठी दाखल झालाय आणि या ठिकाणी पहिल्याच चढाईमध्ये सक्सेसफुल होतोय. मल्टी पॉइंट रेड, 2 गुणाची कमाई. आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय दापोली संघाचा चढाईपटू या ठिकाणी गट घेतल्याचा दावा करतोय, सक्सेसफुल देखील होईल. आणि तदनंतर जर्सी क्रमांक 3.
या ठिकाणी ओळख परेड सुरू आहे. भैरवनाथ जालगाव या संघाकडे आपण पाहतोय ग्रँड फिनालेसाठी दाखल झाले. या ठिकाणी आपण पाहतोय या ग्रँड फिनालेच्या सामन्याची ओळख परेड आणि तदनंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक देखील केला जाईल. गजानन संघ केळशी गेली अनेक स्पर्धा सातत्याने पराभव स्वीकारावा लागला होता, परंतु पुन्हा एकदा इन फॉर्म येतोय संपूर्ण संघ आणि या चंद्रनगरच्या ऐतिहासिक क्रीडा नगरीमध्ये पुन्हा एकदा सज्ज झाला फायनलची फेरी खेळण्यासाठी. या ठिकाणी फायनलच्या सामन्याची नाणेफेक करण्यासाठी मी विनंती करेन चंद्रनगर गावच्या माजी उपसरपंच आणि त्याचप्रमाणे साहिल स्पोर्ट्स चंद्रनगरच्या सर्वेसर्वा सौ छाया श्रीकांत शिगवण यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण या फायनलच्या सामन्याची नाणेफेक करणार आहोत.
मळेवाडी गावच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा आणि त्याचप्रमाणे साहिल स्पोर्ट्सच्या सर्वेसर्वा सौ छाया श्रीकांत शिगवण यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी नाणेफेक करून घेणार आहोत. दोन बलाढ्य संघ आहेत, एका बाजूला गजानन संघ केळशी तर दुसऱ्या बाजूला भैरवनाथ जालगाव हा संघ पाहायला मिळतोय.
कॉईन नेतोय मी. अरे दिसत तरी व्हिडिओ.
भैरवनाथ जालगाव हा संघ पाहायला मिळतोय. सामन्याला सुरुवात होईल. पंचांचा इशारा होतोय. ऑल सेट, ऑल रेडी. आणि या ठिकाणी पहिली चढाई सजवली गेली आहे गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून, जर्सी क्रमांक 6. सर्वांच्या मनात धाकधूक चालू आहे. नाव लगेच आपण अनाऊन्स करतोय. साई स्पोर्ट्स चंद्रनगर आयोजित भव्य तालुकास्तरीय kabaddi स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान चाललाय भैरवनाथ जालगाव संघाचा. या खेळाडूला मात्र अक्षरशः आणि या ठिकाणी मात्र संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान गेला या खेळाडूच्या नावावरती. हा खेळाडू ठरलाय. आणि बक्षीस वितरण करण्यासाठी मी विनंती करेन सौ छाया श्रीकांत शिगवण, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी तेजस रहाटे या खेळाडूला सन्मानित करायचं आहे. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू तेजस रहाटे, मॅन फ्रॉम जालगाव. आणि त्यानंतर आपण देतोय या संपूर्ण स्पर्धेतील प्रथम क्रमांक. गेली काही स्पर्धा थोडासा आउट ऑफ फॉर्म पाहायला मिळाला संघ, परंतु ज्या संघाला ओळखलं जातं रत्नागिरी जिल्ह्याची ओळख म्हणून, असा गजानन संघर्ष केळशी पुन्हा एकदा या संपूर्ण स्पर्धेवरती अधिराज्य गाजवलाय आणि प्रथम क्रमांकाचा मान आपल्या घरामध्ये नेलाय. असा गजानन संघर्ष केळशी संघ ठरलाय या संपूर्ण स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मानकरी. आणि मी विनंती करेन श्री खानविलकर, त्याचप्रमाणे श्री दिनेश कुंबेटे, त्याचप्रमाणे श्री गणपतराव मुलुक आणि सर्व मान्यवर, आपल्याला विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी गजानन संघर्ष केळशी संघाला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आयोजन कमिटीचे सर्वेसर्वा श्री अजित थोरे आणि त्याचप्रमाणे श्री श्रीकांत शिगवण, आपण देखील या ठिकाणी गजानन संघर्ष केळशी या संघाला सन्मानित करायचं आहे. प्रथम क्रमांकाचा मान आज या संघानं पटकावलाय.
कट करून परत घे. परत घे, परत घे, व्हिडिओ परत घे.
धन्यवाद. त्याचप्रमाणे केळशी संघ, अगदी वेळेत तुम्ही या ठिकाणी दाखल झालात, त्याबद्दल पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने आभार. जेवणाची व्यवस्था केलेली आहे. भैरवनाथ जालगाव आणि गजानन संघर्ष केळशी मान्यतेने या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. भेटूया अशाच एका नवीन स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा भेटूया. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोटो भेटणार नाही तुला.
हो, मग तू बरं एंड करते ब्लॉग. तर मंडळी, आत्ताच आपल्या स्पर्धा आटपल्या आहेत आणि इकडे सगळा फोटो सेशनचा कार्यक्रम चालू आहे आणि अतिशय सुरेख स्पर्धा पाहायला मिळाली. ऑर्गनाईज पण आपणच केली होती आणि आजचा ब्लॉग देखील मी इथे संपवतोय. तर असेच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Happy birthday dear Nandu, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.